अकोला जिल्ह्यातील पारस येथे शासनाकडून औष्णिक वीज निर्मिती केंद्राकडून सौर ऊर्जा प्रकल्पासाठी स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या होत्या. या जमिनीवर सहाशे मेगावॉट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येऊ नये यासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी विविध प्रकारची आंदोलने करून शासनाला निवेदने दिली आहेत. त्यासोबत लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सौर ऊर्जा प्रकल्पास विरोध करणाऱ्या नागरिकांनी औष्णिक वीज प्रकल्प नाही तर मतदानही नाही अशा प्रकारे टोकाची भूमिका घेतली होती. परंतु लोकसभा आचारसंहितेचे कारण पुढे करत शासनाने शेतकऱ्यांचे हे आंदोलन दडपून टाकले होते. आचारसंहितेचे पालन व्हावे यासाठी आंदोलनकर्त्यांनी सुद्धा संयमाची भूमिका घेतली होती. परंतु सध्या या ठिकाणी शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प निर्मितीस लागणारे आवश्यक साहित्य आणून प्रकल्प सुरुवातीची मुहूर्तमेढ तर केली नाही ना, असा प्रश्न निर्माण होत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वरिष्ठांशी चर्चा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. दरम्यान हा सौर ऊर्जा प्रकल्प स्थगित करण्यात यावा यासाठी निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर ग्रामस्थ तीव्र आंदोलन करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
सुजातादादा आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, पक्षाचे सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये होता. आणि त्याचा दुसरा टप्पा जो आहे तो पारसमधल्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत झालेल्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आणि काही ठिकाणी उद्घाटनाचे कार्यक्रम आज आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने पारसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा औष्णिक केंद्राच्या संदर्भातला, की जे वाढीव पाचव्या फेजचं काम मंजूर करण्यात आलं होतं आणि गेल्या बारा वर्षापासून या संदर्भातली एकशे दहा हेक्टरपेक्षा अधिक जमीन ही अधिग्रहित झालेली आहे. अधिग्रहण करत असताना जे अग्रीमेंट झालं होतं त्या अग्रीमेंट प्रमाणे इथे रोजगाराच्या संदर्भातला शब्द दिला गेला होता, तसा करारनामा आहे. त्याचबरोबर ह्या जमिनी ज्या उद्देशाने संपादित केलेल्या होत्या त्या उद्देशाने त्यावरती औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रकल्पाचं काम होणं अपेक्षित होतं. गेलं बारा वर्ष ते सातत्याने रखडलेलं आहे. आणि आपण काल परवाची जर एक जाहिरात पाहिली असेल तर जे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या त्यांच्या वारसांना नोकरी लावून देण्याच्या गोंडस नावाखाली बारा वर्षांनी जाहिराती आलेल्या आपण पाहतो. दुसरं महत्वाचं आहे की आता जी जागा अधिग्रहित केलेली आहे त्या जागेला फेन्सिंग करून तिथे सौर ऊर्जा प्रकल्प केला जातोय. आता या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भातली जी काही बदमाशी आहे ती भाजपच्या सरकारची आहे. दोन हजार बावीस मध्ये सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक उत्तर दिलेलं आहे, त्याचं रेकॉर्ड आमच्याकडे आणि पत्रकार परिषद संपली की आम्ही ते सुद्धा आपल्याला देणार आहोत.
श्वेता मल्ले नावाच्या आमदार आहेत बुलढाण्याच्या, त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांनी विचारलं होतं की नेमका हा प्रोजेक्ट कसा होतोय. त्याचं उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की केंद्र सरकारच्या केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने हा प्रोजेक्ट केलेला आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी मिळून हा प्रोजेक्ट इथे इथल्या पारसच्या जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या माथी मारलेला आहे, त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही आहे की हा प्रकल्प तातडीने रद्द झाला पाहिजे, सौर ऊर्जा प्रकल्प इथे होऊ दिला जाणार नाही, ही पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. जे जे नेते मंडळी यात इन्व्हॉल्व झालेले आहेत त्यांनी जनतेची फसवणूक थांबवली पाहिजे. गेल्या काही सरकारांमध्ये त्यांचा पक्ष सुद्धा सत्तेत सहभागी होता आणि ते सहभागी असताना जर सभागृहामध्ये एखादा विषय येत असेल आणि गुजरातच्या कंपन्या येऊन इथे लूट करत असतील तर ती थांबवणे त्यांची जबाबदारी होती. आजही सरकारमध्ये जो पक्ष आहे त्या पक्षाच्या आमदार इथल्या शिष्टमंडळाला सांगतात की तुम्ही कोर्टामध्ये जा. ही जी मगरुरी आहे, ही जी दादागिरी आहे, ही वंचित बहुजन आघाडी खपवून घेणार नाही. त्या शेतकऱ्यांनी साडेसहाशे एकर पेक्षा जास्त जमीन आपली दिलेली आहे. ते शेतकरी देशोधडीला लागले, बारा वर्ष झाले हा प्रोजेक्ट उभा होऊ शकलेला नाही. बरं, जी कारणं सांगितली जातात ती अत्यंत तकलादू कारण आहेत. इथे कनेक्टिव्हिटी आहे रेल्वेची, इथे कनेक्टिव्हिटी आहे हायवेची, इथे पाण्याच्या नावावरती हा प्रोजेक्ट होऊ शकत नाही असं सांगितलं जाते. परंतु जेव्हा प्रोजेक्ट मंजूर केला होता त्यावेळी सभागृहाने ह्या सगळ्यांची दखल घेतलेली आहे. तीन धरणं इथे निर्माण झालेली आहेत. या तीन नद्यावरच्या धरणाचं जे आता नव्याने धरण करण्यात आलेलं आहे त्याचं पाणीच वापरात आलेलं नाही. आणि अशा पद्धतीने जर इथल्या भूमिपुत्रांची फसवणूक केली जात असेल तर वंचित बहुजन आघाडीने ठरवलेला आहे की हा लढा जो आहे हा लढा कोकणातले अनेक प्रोजेक्ट रद्द करण्यात आले होते लोक जनतेच्या पाठिंब्यामुळे, जनतेच्या आंदोलनाच्या जोरावर, आणि म्हणून वंचितने ही भूमिका घेतली आहे. सुजातदादा आज या भागात दौऱ्यावर असताना त्यांनी शिष्टमंडळाची भेट घेतली. प्रत्यक्ष जिथे हा सौर ऊर्जेचा प्रकल्प होतो तिथे जाऊन त्यांनी व्हिजिट केली आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीची ही जी भूमिका आहे ही आपल्यापर्यंत मांडण्यासाठी आज आम्ही प्रामुख्याने इथे आलो. मी सुजातदादांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी हितगुज साधावा.
सगळ्या पत्रकार बांधवांना माझा नमस्कार. आपण जर हा इश्यू बघितला आणि समजून घेतला तर आपल्याला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने समोर येताना दिसतात. सर्वात पहिले हे की हा जो पॉवर प्लांट आहे तो सर्वात प्रथम थर्मल पॉवर प्लांट या नावाखाली चालू करण्यात होता आणि या पद्धतीने सुरू करण्यात होता आणि म्हणून कमीत कमी नव्वद पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली सहाशे साडेसहाशे एकर ही जमीन या प्रकल्पाला दिली होती. आणि जेव्हा शेतकरी एक आपली जमीन अशा प्रकल्पाला देतो त्यांची एकच आशा असते, एकच उमेद असते की त्याच्यामधनं रोजगार हे निर्माण व्हावं आणि त्याच्यामधनं उत्पन्नाची साधनं एक त्या रोजगारातनं त्या शेतकऱ्यांना मिळावी. म्हणूनच शेतकरी, कोणताही शेतकरी असेल तो आपल्या जमिनीपासून दूर जातो किंवा आपली जमीन देतो. पण ते होत असताना आपल्याला दिसतं की शेतकऱ्यांकडनं जमीन घेतल्यानंतर इकडच्या सरकारने हे ठरवलं आणि रातोरात हा निर्णय घेतला कोणाला विश्वासात न घेता की हा थर्मल पॉवर प्लांट न होता सोलार पॅनल टाकून इकडे सोलार पॉवर प्लांट उभा आहे. आता सोलार पॉवर प्लांट मध्ये मेकॅनिक किंवा वर्कर्स किंवा ऑपरेटर्सची गरज नसते. तिकडे फक्त दहा ते बारा पंचवीस असे वॉचमन आणि सिक्युरिटी एवढ्याचीच नेमणूक करण्यात येईल. जेव्हा थर्मल पॉवर प्लांट मध्ये कमीत कमी सात ते आठ हजार नवीन रोजगाराच्या संध्या उपलब्ध होणार होत्या. आणि ही एका अर्थाने शेतकऱ्यांची खरी फसवणूक आहे. कारण जेव्हा शेतकरी आपली जमीन देतो या आशेने की इकडे आमच्यासाठी रोजगार उपलब्ध होईल, आमच्या पोरांसाठी नातेवाईकांसाठी रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्या पद्धतीने त्यांनी इथे जमीन दिल्यानंतर रातोरात म्हणणं की सोलार पॉवर प्लांट येईल आणि सोलार पॉवर प्लांट वरती आठ हजार वरनं आकडा फक्त पंचवीस लोकांना नोकरी देण्यापर्यंत येतो, ही एक फसवणूक मानली जाते. दुसऱ्या बाजूला आपण हा पॉवर प्लांटची लोकेशन बघितली आणि तो कुठे आहे हे समजून घेतलं तर एका बाजूला आपल्याला दिसेल की एका बाजूला रेल्वे नेटवर्कचं कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वेची लाईन चालली आणि लगेच दुसऱ्या बाजूला हायवे जोडून आहे. आणि या सगळ्यामध्ये तीन धरणांचं पाणी या थर्मल पॉवर प्लांटला येतं. म्हणून या सरकारचं कोणतंही जे कारण होतं की हा सोलार पॉवर प्लांट का कन्वर्ट केलाय ते कोणतंही कारण लॉजिकल किंवा रिझनेबल असं वाटत नाही, म्हणजे त्याच्यात काही अर्थ दिसत नाही अशा पद्धतीचे ते कारण आहेत. आणि शेवटचं हेच आहे की विदर्भ हा नेहमीच इकडच्या सरकारकडनं, ते कोणत्याही पक्षाचं सरकार असो, विदर्भाकडे नेहमीच दुर्लक्ष केलं गेलंय. आणि ज्या पद्धतीने कोकणातल्या बांधवांनी एकत्र येऊन आंदोलन केलं आणि तिकडचे प्रकल्प उठवले, त्याच पद्धतीने इकडच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे वंचित बहुजन आघाडी उभी राहणार आहे. आणि हा जोपर्यंत थर्मल पॉवर प्लांट होत नाही आणि त्यातनं सरकारने प्रॉमिस केलेले, मान्य केलेले, मंजूर केलेले रोजगार हे निर्माण होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा थांबवणार नाही.
मी श्रीकृष्ण रामभाऊ इंगळे, प्रकल्पग्रस्त शेतकरी. आजचं आमचं उपोषण हे औष्णिक वीज प्रकल्प कार्यान्वित व्हावा याकरता आहे. तसेच हे पूर्ण सर्व गावकरी मंडळी आहे, यांच्या माध्यमातून आम्ही हे साखळी उपोषण सुरू ठेवणार आहोत.